ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. शहरातील पॅन्थर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॅनल यांच्यातर्फे सामाजिक एकतेचा संदेश देणाऱ्या भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस निरीक्षक यशवंत सोलसे, धम्माभाऊ मानकर, रतन येसनकार, मंगेश गायकवाड, गौरव मसूरकर, देवानंद येसनकार होते. तसेच कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून रतन येसनकार आणि प्रसंजित ढेकले हे होते. प्रथम पुरस्कार कुमारी सारिका मेंढे यांना सायकल सौ अर्चना देवानंद येसनकार यांच्यातर्फे देण्यात आली. द्वितीय पुरस्कार कुमारी देविका नगराळे यांना छोटी सायकल सीमाताई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धम्माभाऊ मानकर यांच्यातर्फे देण्यात आले. तृतीय पुरस्कार कुमार निवेश रावेकर यांना छोटी सायकल श्री रेविताताई बांगरे यांचेतर्फे देण्यात आली. चतुर्थ पुरस्कार कुमारी काशवी भगत यांना पाचशे रुपये रतन येसनकार सर यांच्याकडून देण्यात आले. तसेच या तान्हा पोळ्यामध्ये छोटे छोटे बालगोपाल यांनी विविध आकर्षक वेशभूषा, नंदीबैल सजवून सामाजिक ऐक्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक बालगोपाल यांना बालूभाऊ कांबळे यांच्यातर्फे प्रत्येक स्पर्धकांना पाणी बॉटल, लंच बॉक्स, कंपास तसेच डेअरी मिल्क चॉकलेट देण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी मंगेश गायकवाड आणि गौरव मसूरकर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॅनल यांचे सर्व सहकारी अक्षय पाटील, पियुष फुसाटे, मनीष मून, शुभम पोहेकर, आदर्श गवळी, गुड्डू बिरबल, मंगेश कांबळे, अभय गवळी, अंकुश चिमुरकर, प्रथम बागळे, मुन्ना राऊत या सर्वांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम शांतिपूर्ण पार पाडला. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI news, Pulgaon.